Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की सिलेक्शन लेटर कशा प्रकारे डाउनलोड करायचं. अनेक विद्यार्थ्यांचं काल जो महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि B H M S round declare झालेला आहे त्यामध्ये ॲडमिशन झालेला आहे. तर जे काही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजचं सिलेक्शन लेटर कशा प्रकारे डाउनलोड करायचं असेल त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटला व्हिजिट द्यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर जो काही तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड आहे तो टाकून तुम्हाला साइन इन या ऑप्शनवर क्लिक करायचं असेल. साइन इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मेडिकल अँड आयुष एज्युकेशन हा ऑप्शन तुम्हाला मिळेल. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर Bachelor of Medical and AYUSH Education या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं असेल. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करा. थोडा वेळ वेट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. या ठिकाणी आपण पाहू शकतो ही विंडो ओपन झालेली आहे. यामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अलॉटमेंट लेटर. तर जे काही कॉलेज तुम्हाला राऊंड वन मध्ये मिळालं आहे त्या कॉलेजचं अलॉटमेंट लेटर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यावर तुम्हाला क्लिक करायचं असेल. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इथे पाहू शकता चॉईस not available आलेला आहे. परंतु जर तुम्हाला या कोटामार्फत कॉलेज मिळालं असेल तर या ठिकाणी तुमचं जे काही अलॉटमेंट लेटर आहे ते येणार आहे. एक मिनिट, मी या ठिकाणी एका विद्यार्थ्याचा अलॉटमेंट लेटर डाउनलोड करून दाखवतो. या विद्यार्थ्याला ऑल इंडिया पंधरा टक्के कोटामार्फत कॉलेज मिळालं आहे. या कोटाची देखील सेमच प्रोसेस असेल.